श्रीराम. देहबुद्धीच्या विस्मरणाकरिता भगवंताच्या नामाचा आधार घ्या. आपण कोण आहोत ही सगळ्यात महत्त्वाची पण सर्वात दुर्लक्षित गोष्ट आहे. जीव मूळतः परमेश्वर स्वरूपच आहे. आधी तो म्हणतो मी, नंतर मी त्याचा आहे आणि मग हळूहळू तो माझा आहे आणि शेवटी काय, माझा त्याच्याशी काहीच संबंध नाही. ही अधोगती आहे देहबुद्धीमुळे घडलेली. जसजशी देहबुद्धी वाढते तसतसं आपण स्वतःला देह मानू लागतो आणि मग विसरतो आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. पण कधी कधी अजाणतेपणाने सुद्धा आपण सत्य बोलून जातो. एकदा जवळचा माणूस गेल्यावर आपण म्हणतो आमचे स्नेही गेले. म्हणजे शरीर समोर असतं पण आपला स्नेह त्या चैतन्यावर असतो. आपण जाणतो चैतन्य म्हणजे जीवन आणि तेच परमात्मा. पण स्वतःच्या बाबतीत मात्र आपण हे विसरतो. आपण केवळ शरीर आहोत असं मानतो. म्हणून हाच खरा उपाय आहे भगवंताच्या नामाने पुन्हा वर जायचा. ज्याच्या विस्मरणाने आपण अधोगतीला लागलो त्याचं स्मरण केल्याने पुन्हा उन्नती होते. नामस्मरण हेच आत्मास्मरण आहे. जेव्हा आपण परमेश्वराचं नाव घेतो, राम, कृष्ण, विठ्ठल, हरी, तेव्हा आपण आपल्या मुळाशी जुळतो. हीच खरी मी कोण याची जाणीव देणारी प्रक्रिया आहे. आत्मज्ञान हे देहबुद्धीच्या पार जाऊन मी आत्मा आहे, परमेश्वराचा अंश आहे हे अनुभवून आहे. निर्गुण परमात्मा जाणायचा असेल तर देहबुद्धीचा त्याग करावाच लागतो आणि त्यासाठी काही फार कठीण साधना नको, फक्त एक नामस्मरण पुरेसं आहे. आपण जेव्हा नामात रमतो तेव्हा देह विसरतो. जेव्हा आपण म्हणतो राम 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 तेव्हा हळूहळू मी देह आहे ही भावना मागे पडते आणि मी आत्मा आहे, परमेश्वराचा अंश आहे ही जाणीव जागी होते. हेच खरे साधन, हेच खरे साध्य. म्हणून स्वतःची ओळख करून घ्या नामस्मरणाच्या माध्यमातून. देह जरी आपला नसला तरी त्यात वसलेलं चैतन्य आपलं खऱ्या अर्थाने रूप आहे. परमेश्वर हा आपला मूळ स्वभाव आहे आणि हे जाणायचं असेल तर नामाला धरून ठेवा. जेव्हा नाम सतत ओठांवर आणि हृदयात असेल तेव्हाच खरी ओळख होईल की मी कोण, आणि मग देहबुद्धी आपोआप झटकली जाईल. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.